दाम करी काम असं म्हणतात. मित्र हो, अलीकडच्या काळात तुम्ही पाहिलं तर खरोखरच दाम हे काम करू लागलं आहे. ज्याच्याकडे पैसा त्याच्याकडे सत्ता असं लोकशाहीचं गणित बनू लागलं आहे. मित्र हो, काही दिवसांपूर्वी म्हणजे अक्षर अगदी तीन चार दिवसांपूर्वी सुप्रीम कोर्टानं एक टिप्पणी केली. टिप्पणी अशी होती की भारतातील जनतेला हळूहळू काम नकोसं झालं आहे आणि ते कशासाठी, विशेष करून त्यांचा रोख जो होता तो महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमधल्या जनतेकडे. त्यांचा म या न्यायालयानं अशी टिप्पणी केली होती, टिप्पणी केली आहे की जनतेला काम का नको आहे, तर जनतेला मोफत पैसा मिळतो. मोफत पैसा म्हणजे काम न करता पैसा मिळतो आहे विविध योजनांमधून आणि रेशनवर फुकटचं धान्य मिळतं. त्यामुळे त्यांची काम करण्याची जी कुवत आहे, काम करण्याची क्षमता आहे आणि काम करण्याची जी मानसिकता आहे ती हळूहळू कमी होत चाललेली आहे, असं त्यांनी एका याचिकेवर निर्णय देताना सांगितलं. हे याचिका याचिकाकर्त्यांना असं म्हटलं होतं की हळूहळू जे ह्या योजना ज्या केलेल्या आहेत, ज्या काही गरजेच्या नाहीत पण त्या जनतेला आपलं बटीक बनवण्यासाठी, आपलं गुलाम बनवण्यासाठी ह्या योजना आणल्या जातात. जनतेला पैसे मोफत दिले जातात. पैसे म्हणजे त्या योजनेद्वारे जनतेला उगाचच मदत केली जाते आणि मदत केली जाते, रेशनवर रेशन धान्य फुकट दिलं जातं आणि त्यामुळे जनता हळूहळू जनतेला हळूहळू पंगू बनवण्याचा हा प्रयत्न आहे. याच्यावर भाष्य करताना सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी हे मत नोंदवलं. मित्र हो, तुम्हाला लाडकी बहीण योजनेपासून जर पाहिलं असेल तुम्ही तर हळूहळू जेव्हा फुकटची गोष्ट असते तेव्हा जागरूक जन जनता जागरूक असणं गरजेचं होतं असतं, पण ते जनता अलीकडची जागरूक दिसत नाही. जे आपल्याला मिळेल ते फुकटात पदरात पाडून घेण्याकडे जनतेचा कल असतो. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बघितला, महाराष्ट्रामध्ये अनेक योजना गेल्या काही वर्षामध्ये आलेल्या आहेत. त्याच्यातले महत्त्वाचे म्हणजे सांगायचे झाले तर लाडकी बहीण योजना ही तुम्हाला माहिती असेल, पण त्याच्याच बरोबरीनं एक जी काय म्हणतात ती एकदम लाडकी ठरली योजना, ती म्हणजे बांधकाम कामगारांसाठी असलेली योजना. ही काही जणांना माहिती नसेल, पण काम बांधकाम कामगार म्हणून तुमची नोंदणी झाली तर तुम्हाला तुमच्या कुटुंबाला विमा मिळतो, तुमच्या कुटुंबाला जवळपास सात ते आठ हजाराची भांडी मिळतात, जास्तच पैशाची असतील पण ती भांडी मिळतात, नंतर पेटी मिळते वगैरे वगैरे, अशा काही काही खूप त्यांच्यासाठी स्कीम्स आहेत बांधकाम कामगार म्हणून तुमची नोंदणी झाल्यावर. असं कळल्यावर बांधकाम मजूर म्हणजे जे कुठं कामालाही जात नाही त्यांनी बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केली आणि त्याचा ते लाभ उठवत आहेत. लाडकी बहीण योजनेचा तुमच्या समोरच उदाहरण आहे. अशा योजनांवरचा लाभ उठवायचा आणि आपली गरज भागवायची अशी सवय आता जनतेलाही झालेली आहे. म्हणजे विल राजाही वि विलासी आणि प्रजाही विलासी, असं जर विलासी विलासी आयुष्य जर जगेल त्याचं राज्य कसं कुठल्या पातळीवर जाईल आणि रा राज्य जर अशी सगळे ह्या पातळीवर जायला लागली तर राष्ट्र आपल्या कुठल्या पातळीवर जाईल हे पुढच्या काही काळात तुम्हाला दिसेल आणि ते खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. मित्रो, आपल्याकडे रोजगार नाही, रोजगार नाही असं म्हटलं जातं. रोजगार नाही, बे लोक बेरोजगार पडले आहेत. मग मला सांगा, शेतकऱ्याकडे शेतमजूर का मिळत नाहीत? तर प्रत्येकाला जे काम हवं आहे ना ते साहेबपणाचं काम हवं आहे. कोणाला संघर्ष करायला अलीकडे नको अशी गोष्ट झालेली आहे. मला संघर्ष करायला नको आणि मी शिकलो समजा बारावी, तर मला काम जे हवं आहे ते एक साहेबपदाचं हवं आहे. मला काय एवढं तेवढं मी क्लार्क होणार नाही आणि झालो तर मी गव्हर्मेंट मला सर्व्हिस पाहिजे, मला झेडपीत नोकरी पाहिजे. मग ती हवी असली तर मी पिऊनची करेन, क्लार्कची करेन, सिक्युरिटी आपला शिपाईची करेन, ती मला चालेल. पण मला खाजगी ह्याच्यामध्ये काही करायचं नाही किंवा मला शेतमजूर व्हायचं नाही, मला खूप मोठं व्हायचं आहे. अरे व्हायचं आहे मला, ठीक आहे, प्रत्येकाची आशा अपेक्षा असणं हे काही चुकीचं नाही, की अशी स्वप्न उराशी बाळगणं हेही काही चुकीचं नाही. पण त्या दृष्टीने प्रयत्न तर करा, त्या दृष्टीने शिका तरी. प्रत्येकानं जर साहेब झालं तर नोकर कोणी व्हायचं मग? तर ही जी मेंटॅलिटी हळूहळू महाराष्ट्रा, विशेष करून महाराष्ट्रामध्ये वाढीस लागली ना, ती खूप वाईट आहे मित्रांनो. आज आज मला सांगा, जगण्यास पेपरामध्ये बातमी येते, मीडियामध्ये बातमी येते की लोकांकडे जगण्यासाठी पैसा नाही, लोकांच्या हाताला काम नाही. अरे कोण म्हणतं काम नाही आहे? अहो दुसरीकडे दुसऱ्यात पा एका पानावर अशी बातमी असते की लोकांच्या हाताला काम नाही आणि दुसरीकडेच बातमी असते की शेतमजुरांना शेतकऱ्यांना शेतमजुराची टंचाई. अरे त्या मान शेतकऱ्याकडे जरी कामाला गेलो तर दिवसाचे तीन चारशे रुपये मिळतात, तीन चारशे रुपये मिळतात, महिन्याचे झाले दहा बारा हजार रुपये झाले. त्या शेतकऱ्याचंही काम होऊन जातं आणि तुमच्या हातालाही काम मिळतं, तुमच्या घरातही पैसे येतात. पण तसं नको. आपला आपल्यातला जो माणूस आहे ना तो एखाद्या दुकानात कामाला जाईल. कपड्याच्या दुकानातही काम करणारे लोक आहेत, ते किती लोकात किती पैशामध्ये काम करतात माहिती आहे का तुम्ही? तुम्ही कापडाच्या दुकानात काम करणाऱ्या एका कामगाराला विचारा की तो किती पैशात काम करतो, तर तो काम करतो जवळपास चार नाही तर पाच हजारात. आणि तुम्ही जर शेत शेतकऱ्याकडे जर कामाला गेलात तर तुम्हाला किती मिळतात? दहा नाही तर बारा हजार रुपये मिळतात तुम्हाला महिन्याचे. मी कमी सांगितले कारण पुरुषाची मजुरी आहे पाचशे रुपये आणि लेडीजची मजुरी आहे तीनशे रुपये. आता हा एवढा फरक का करतात मला काहीच कळत नाही, कारण पुरुषांच्या बरोबरीनं आज लेडीजसुद्धा मजुरी करतात. पुरुषांची अनेक कामं ह्या लेडीज करू लागलेल्या आहेत, शेतमजूर असलेल्या. त्यामुळे पुरुषांना मजुरी जास्त का आणि लेडीजना कमी का हे मला माहिती नाही, पण मी तुम्हाला फॅक्ट सांगितली. पुरुषांना आज पाच हजार पाचशे रुपये दिवसाला मजुरी आहे आणि लेडीजला तीनशे साडेतीनशे रुपये अशी मजुरी आहे. आणि असंही नाही की तुम्हाला महिनाभर काम मिळणार नाही. महिनाभर कुठंही जा, तुम्हाला तुमच्या एरियातसुद्धा काम मिळू शकतं. बरं, तुमचा तुम्हाला वाटलं की आज सुट्टी घ्या, तुम्ही सुट्टी घेऊ शकता, तुमच्या मनानुसार तुम्ही सुट्टी घेऊ शकता. बरं, तुम्ही गावात राहता, तुम्ही गावात राहता तर तुमच्या गरजाही कमी असतात. प्रत्येक गोष्ट विकत घेण्याची गरज नाही. शेतकऱ्याकडे तुम्ही कामाला जाताय, एक भाजीपाला शेतकरी एखादा पिकवतो त्याच्याकडे तुम्ही कामाला जाताय, तर तो म्हणणार नाही की भाजीपाला माझ्यातली नेऊ नको, तुला मजुरी दिली ना, असा कुठला शेतकरी म्हणणार नाही. मग भाजीपाल्याचा तुमचा खर्च मिटू शकतो. या सगळ्या गोष्टी जर धरल्या ना मित्र, पण कसं आहे माहिती आहे का, आपल्याला सवय पडलेली आहे तक्रार करायची. आपण आयुष्याबद्दल तक्रारीच करीत असतो. आयुष्याबद्दल आपण कधी चांगलं बोलत नाही की आज आपला दिवस चांगला गेला. मित्रांनो, कसं झालं माहिती आहे का, ह्या सगळ्या गोष्टी ज्या झाल्या आहेत ना, त्या आपल्याला काही गोष्टी फुकटात मिळायला लागल्या तर लागल्यामुळे. आणि राजकारणी लोकांनी ठरवलेलं आहे की आपण खायचं, आपण एक पोती जर खाल्लं तर दुसऱ्याला एक शंभर ग्रॅम तरी पोचलं पाहिजे, अशी राजकारणाची धारणा झालेली आहे. त्यामुळे ते तुम्हालाही खायला लावतात. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मी खाल्ल्यावर बोलू नका तुम्ही, तुम्ही पण खा थोडं असं. म्हणजे कसं माहिती आहे का, एखाद्या एका बलाढ्य म्हणजे कॅ टँकरसारखं पोट असणाऱ्या माणसानं हवी तशी दारू प्यायची आणि त्याच्या जोडीदार जो आहे सो छोटासा, त्याला पण थोडी दारू पाजायची. म्हणजे तो काय बोलणार नाही एवढा दारू का प्यायला असतो म्हणून, त्याला पण पाजायची. आणि जी तिजोरी आहे त्याच्यावर सगळ्यांनी मिळून डल्ला मारायचा, सगळ्यांनी मिळून ऐश करायची. मित्रांनो, कसं माहिती आहे का, हे तुम्हाला आता ज्या गोष्टी फुकटात खाताय त्या आता तुम्ही म्हणाल ज्या राजकारणी खातात मग आम्ही का खाऊ नये, हा तुमचा प्रश्न आहे. पण हा प्रश्न विचारणाऱ्यांना मी कधी बुद्धिमान वगैरे समजत नाही किंवा हजरजबाबी विचार म्हणत नाही, मी त्यांना बिनडोक म्हणतो. मला सांगा, राजकारण्यांना खातायत, राजकारण्यांना खाऊ देऊ नये हे कोणी करायचं काम? जनतेनं करायचं ना. मग तुम्ही त्यांच्यात सामील झालात खायला तर विचारणार कोण प्रश्न त्यांना? त्यांना विचारणार कोण प्रश्न? मित्रांनो, कसे आहे माहिती आहे का, लोकशाही हळूहळू लोकांच्या हातातून सुटत चाललेली आहे. तुम्हाला उदाहरण देऊन सांगतो. एखादा चांगला माणूस उभा केला तर राजकारणातून निवडून येऊ शकतो का हो? त्याच्याकडे करोडो अब्जावधीची मालमत्ता आहे, तोच निवडून येऊ शकतो. काय येतो गरीब माणूस आत्ताच्या लोकशाहीत निवडून काय येऊ शकत नाही? कारण जनता आपण वाईट आहोत. आपण बघत नाही की हा गरीब आहे, आपल्यासाठी काम करू शकतो, तर त्याला निवडून देऊया. राजकारण हा पैशाचा खेळ झाला आहे, त्यामुळे सत्ता ही पैशावाल्यांकडेच जाते. आणि तुम्हाला जो पैसा वाटतो राजकीय, त्यांना तुम्ही मतं देता. तुम्ही आम्ही तुम्ही म्हणजे तुम्हीच मी पण तुम्ही आम्ही मतं देतो. असं जर आपण करणार असो ना, तर लोकशाही ही फक्त बिरुदावली कशाला मिरवायची ती? उगाच आपण आपली पाठ थो थोपटायची की आपण खूप संविधान मानणारे लोक आहोत. या संविधानासाठी एवढे मोर्चे निघतात, मला आश्चर्य वाटतं. आणि तीच लोक त्यांचे लोकप्रतिनिधी जर पाहिले तर अगदी हे संविधानातून निवडून कसे आले एवढ्या, असं मला आश्चर्य वाटतं. संविधानासाठी एवढे देशभरात मोर्चा निघतात की संविधान बचाव, संविधानाचा अपमान झाला की पूर्ण देश बंद करायलाही लोकं बघत नाहीत आणि देश पूर्ण कडक बंद राहतो. त्याच देशामध्ये असे घाणेरडे लोकं निवडून कसे येतात मला सांगा. ज्यांना चारित्र्य व्यवस्थित नाही, ज्यांचं ज्यांना सभ्यतेनं वागता येत नाही, ज्यांची क्रिमिनल ज्यांच्यावर केसची एक मोठी जंत्री आहे, अशी लोकं निवडून का येतात? तुम्ही आम्हीच निवडून देतो ना ते. मित्रांनो, याच्यावर खरोखर विचार करण्याची वेळ आहे. अशा किरकोळ गोष्टीसुद्धा आपल्याला कळू नयेत म्हणजे खूप कमाल आहे. तर आपण या गोष्टी, ज्या गोष्टी आपण फुकट घेतो ना मित्रांनो, त्या गोष्टी खरोखरच बंद केल्या पाहिजेत. येणारी पिढी आपल्याला माफ नाही करणार. कारण कसं आहे माहिती आहे का, आपल्यावर जे सरकार पैसे उधळतं आहे, एक दिवस असं होईल ते कर्जानं काढलेले पैसे उधळते मित्रांनो. कोणाच्या तरी खिशातून काढलेले पैसे असतात ते आपल्याला सरकार देतं. कुठला मंत्री आपल्या त्याच्या खिशातले पैसे देत नाही किंवा त्याचा पक्षनिधीतले पैसे देत नाही, तो इतर कोणाच्या खिशातून काढलेले पैसे आपल्याला देत असतो मित्रांनो. तर असंच झालं तर, आणि कर्ज तर आपलं नेहमी उचलत राहतात. भारत आपला देश असेल, आपलं राज्य असेल, वेगवेगळ्या पद्धतीनं कर्ज उभं करतं. मित्रांनो, हा भार कर्जाचा कोणावर पडणार आहे हो? पुढची आपल्या पिढ्या ज्या येतील त्यांच्यावरच पडणार आहे. एक लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या घरात चार माणसं आहेत आणि ते चार मदत चार माणसांना समजा दीड दीड हजार रुपये मदत करते सरकार. आता हा नियम नाही सोडून द्या की तुम्ही म्हणाल की बा दोघांनाच मदत करताय का याच्यामध्ये, पण दोघांनाच धरा, दोघा माणसा दोघा महिलांना मदत करते सरकार दीड दीड हजार रुपये, म्हणजे महिन्याचे तीन हजार रुपये देत आहे. हे सरकार कुठून उभं करतं? कर्ज वगैरे काढूनच होतं ना. मग उद्या तुमची पिढी जेव्हा येईल, पुढची पिढी, तेव्हा ते तीन हजार रुपयाचे, आता तुम्हाला कर्जाचा व्याजदर तुम्हाला कसा असतो माहिती आहे, तो त्यावेळी जेव्हा त्या पिढीला फेडायला लागेल त्याने का फेडायचा? आणि तो फेडायचा म्हणजे कसा करतो, वेगवेगळ्या कराच्या रूपात तो फेडावा लागतो. आपण कर्ज म्हणजे काय, कर्जाचा हप्ता सरकारचा फेडत नाही, आपण वेगवेगळ्या कराच्या रूपानं सरकार आपण जे गोष्टी पैसे घेतं त्याच्यातून तो कर्जाचा हप्ता जातो. मला काय म्हणायचं आहे, या गोष्टीपासून आपण लांब राहिलं पाहिजे. मी म्हणत नाही की बाबा या गोष्टीपासून हे करा वगैरे, आपण सरकारला जाब विचारायला पाहिजे, शिकलं पाहिजे मित्रांनो. सर्वोच्च न्यायालय ह्या बाबतीत जागरूक करतं आणि भारतातल्या अब्जावधी जनतेला याबाबत बोध घ्यावासा वाटत नाही. हे केवढं मोठं दुर्भाग्य आहे मित्रा. फुकट मिळतंय म्हणून खायचं आणि ऐशारामात जगायची. मित्रांनो, ही गोष्ट आरोग्यालासुद्धा घातक आहे.
ही गोष्ट आपल्या संस्कृतीलाही घातक आहे, ही आपली गोष्ट देशालाही मारक आहे. कारण राजकारण्यांना काय देशाची पडली नाही बरं. त्यांची मुलं बाळं ती आपल्या देशात ठेवत नाहीत. बघा तुम्ही, त्यांची मुलं बाळं कुठे असतात त्यांची माहिती काढा. ते परदेशात शिकायला गेलेले असतील. तुम्ही इथंच शिकणार, तुम्ही फुकटात खा किंवा तुम्हाला कोणी मदत कितीही करो, तुम्ही इथं खायचं, इथं प्यायचं, इथंच शिकायचं आणि इथंच नोकरी करायची. उद्या कर्ज झाला, देश विकायला काढायला लागला, राज्य विकायला काढायला लागलं ना, तर मित्रांनो तुमच्या आमच्यासारख्या सामान्यांना कोणाचं तरी गुलाम होऊन राहायला लागेल, एवढं लक्षात ठेवा. आपल्या येणाऱ्या पिढीवर एवढा कर्जाचा डोंगर उभा करू नका. तुम्हाला असं आपल्याला एक असं सर्वसाधारण धारणा आहे आपली की आपण जेवढं कर्ज काढतो तेवढंच आपल्या डोक्यावर असतं. असं नाही मित्रांनो, आपलं सरकार जेवढं कर्ज काढतं ते सुद्धा आपल्याकडे वेगवेगळ्या रूपातून सरकार घेत असतं. ते कर्ज पण आपल्या डोक्यावर आहे, याची चिंता ठेवा. मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.